नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासासाठी शिक्षकांचे अनोखे भीक मागो आंदोलन. जमा झालेली रक्कम संबंधित मक्तेदारास देऊन खड्डे बुजवण्याची विनंती करणार. वसमत मालेगाव वसमत परभणी महामार्गावर कोट्यवधी रुपयांचा पाऊस पडला, मात्र रस्त्याची गुणवत्ता अद्यापही पाहावयाला मिळाली नाही. सहा महिन्याच्या आतच संबंधित महामार्गावर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. त्यातच परभणी रोडवरील खड्ड्याने कहरच केलाय. या ठिकाणी अनेक शाळकरी मुलांचे किरकोळ अपघात झाले आहेत. तसेच अनेक महिला, पुरुष दुचाकीवरून पडल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र राजकीय पाठबळ असलेल्या गुत्तेदारावर याचा कोणताच परिणाम पडत नसल्याने अखेर थोरावा येथील प्रशांत लोखंडे या शिक्षकाने खड्ड्याजवळ विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अनोखे भीक मागो आंदोलन सुरू केलं आहे. भीक मागून जमा झालेले पैसे संबंधित गुत्तेदारास देऊन खड्डे बुजवण्याची विनंती करणार असल्याचे शिक्षक प्रशांत लोखंडे यांनी सांगितले.
प्रशांत एकनाथ लोखंडे, राहणार थोरावा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून गेल्या कित्येक दिवसांपासून, कित्येक महिन्यांपासून हे रस्त्याचं काम असंच पेंडिंग पडलेलं आहे. आम्ही दरवेळेस सांगतो, इथं जर बातमी प्रकाशित आमच्या पत्रकार बांधवांनी केली तर तोंडापुरतं थातूर मातूर हे चुरी वगैरे टाकतात, गिटी टाकतात, पाऊस पाणी आलं जशास तसं. या रस्त्यावर खड्ड्यांमुळे दररोज अपघात आहेत, दररोज अपघात आहेत. कोणाला थोडाफार मार लागतो, कोणी जखमी होतं. अहो तुमच्या आमच्यासारख्या तरुण माणसाला काही होणार नाही. बऱ्याचशा महिला पडालेत, लहान लेकरं शाळेतून येता जाता त्यांना त्रास व्हायलाय. लेकरं धरून यायलेत, इथं पाण्यानं पडायलेत, पाण्यात पडायलेत, अंगावर घाण पाणी उडायले आणि लेकरं तसेच घरी चलेत, शाळा तशी बुडायली. मग आता कोण जागा होणार? इथं अक्षरशः तुम्हाला सांगतो, जाता येता प्रत्येक माणूस तुम्हाला शिवा द्यायला इथं जाता येता प्रत्येक नागरिक, प्रत्येक प्रवासी ऑटोत बसलेला असो, एसटीत बसलेला असो, कुठलाही प्रवासी असतो, इथं जाता येता शिवा द्यायलाय. जागे कधी होणार मग हे शासन? पैसे नसतील दोषी शासनाला आणि संबंधित गुत्तेदार कोण आहे त्याला. अहो एकानं प्रश्न मिटत नसेल तर तुम्ही तुम्ही काय करायले? तुम्हाला आम्ही निवडून द्यायले, तुम्ही थोडंसं बोला ना त्याला. प्रत्येक वेळी असं पण अहो आमचं आम्ही सर्वसामान्य माणसं जर अशा साध्या हे एकदम प्रकरण खड्डे बुजवणं म्हणजे एवढं मोठं प्रकरण नाही, पण यासाठी जे हाल व्हायलेत नागरिकांचे ते लक्षात कोण घेणार? मी तर म्हणतो तुमच्यातर्फे, चॅनल तर्फे माझी एक विनंती आहे, आता या खड्ड्यातून जर अपघात झाला तुमचा तर तुम्ही तक्रार दाखल करा. म्हणजे आपल्याला कळालं पाहिजे, शासनाला कळालं पाहिजे की या रस्त्यावर दररोज अपघात होत आहेत, त्या अपघातामुळे किती जण इंजुर्ड होत आहेत, किती जखमी होत आहेत, हे शासनाला पण कळालं पाहिजे, गुत्तेदाराला पण कळालं पाहिजे. अहो साधी सोपी गोष्ट आहे, तुम्ही ती चुरी टाकायले, त्या चुरीवर जराशी सिमेंट टाका ना, खड्डे बुजून टाका ना, काय हरकत आहे? एवढा कुठे पैसा लागायलाय तुम्हाला? अरे जरा लहान लहान लेकराकडे बघा, त्या बायाकडे बघा, रोज बाया पडायचा पहा, त्या दाखवा ती एसटी कशी हालायचं. हे इकडले खड्डे बघा, इकडले खड्डे बघा, सगळे खड्डेच खड्डे.
एवढं चांगलं आपलं प्रसिद्ध वसमत शहर आहे, सुंदर शहर, स्वच्छ शहर म्हणून आपण नावागाजा करतो आणि हे असं वसमत मध्ये.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.